राज्य शासनाची वृक्ष लागवड मोहीम टाकळी ढोकेश्वर येथे राबविण्यात आली आहे. यावेळी ढोकेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. शाळा, महाविद्यालय आणि अमरधाम परिसरात वृक्षारोपण करण्यात आलंय. आम्ही टाकळीकर ग्रामविकास प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने राज्य शासनाची वृक्ष लागवड मोहीम टाकळी ढोकेश्वर येथे राबविण्यात आली आहे. त्याचा प्रारंभ सभापती झावरे यांच्या हस्ते करण्यात आलाय. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ दाते हे होते. स्वागत आणि प्रास्ताविक आम्ही टाकळीकर प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विलास गोसावी यांनी केलंय. सुरुवातीला ढोकेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी काढलेली वृक्षदिंडी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. त्यानंतर शाळा, महाविद्यालय आणि अमरधाम परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. राहुल झावरे म्हणाले, वृक्ष संवर्धनासाठी सर्वांनी पुढे आले पाहिजे. सामाजिक बांधिलकीसोबतच पर्यावरण रक्षणासाठी आम्ही टाकळीकर खूप चांगले काम करत आहोत.
निमित्ताने वृक्ष संवर्धनाची एक नवीन वातावरण ह्या तालुक्यामध्ये दिसून आलेलं आहे. टाकळी ढोकेश्वरमध्ये आज आपण मोठ्या प्रमाणावर झाडं लावतो. सकाळी गारखिंडीमध्ये 50,000 झाडांचं रोपण आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाडं लावण्याचा जो उत्साह आज तरुण मुलांमध्ये, सगळ्यांमध्ये, गावकऱ्यांमध्ये दिसून येतोय, तोच झाडं जोपासण्याच्या बाबतीत जर आपण सातत्य टिकवू शकलो तर याचं खऱ्या अर्थाने चीज झाल्याचं या महाराष्ट्राला, तालुक्याला दिसेल, हे या निमित्ताने मला बोलावं वाटतं.
जिल्हा परिषद सदस्य दाते सर यांनी आपल्या भाषणात पर्यावरणाचे महत्त्व सांगत या उपक्रमाचे स्वागत केले.
शासनानं जो अतिशय महत्त्वाकांक्षी असा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हातात घेतला आहे. राज्यामध्ये 4 कोटी झाडं लावण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारनं ठरवलं आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या पारनेर तालुक्यामध्ये जवळपास 16 लाख झाडं, नगर जिल्ह्यामध्ये 16 लाख झाडं आणि पारनेर तालुक्यामध्ये 4 लाख वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. त्याच्यामध्ये या टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये जवळपास 20 गावं हे सामाजिक वनीकरण आणि शासनाचं वन खातं याच्यामार्फत त्या ठिकाणी हा लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेली सुरुवात आज खऱ्या अर्थानं या सप्ताहाच्या निमित्तानं आज टाकळी ढोकेश्वरपासून सुरू झाली आणि टाकळी ढोकेश्वरचं माध्यमिक विद्यालय असेल, उच्च माध्यमिक विद्यालय आणि टाकळी ढोकेश्वरचं महाविद्यालय, खऱ्या अर्थानं या सगळ्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, सगळ्या ग्रामस्थांनी सहभाग घेतला आणि अतिशय उत्साहानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि उद्दिष्टपूर्ती निश्चितपणे या कार्यक्रमाची केल्याशिवाय हा परिसर राहणार नाही अशी खात्री 100% वाटते.
यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विशाल तनपुरे, सरपंच सुनीताताई झावरे, बाजार समितीचे संचालक अशोक शेठ कटारिया, सावली प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब खिलारी, वनपरिक्षेत्र अधिकारी KR Aglave यांची भाषणे झाली आहेत.
कार्यक्रमास विस्तार अधिकारी माळी, सामाजिक वनीकरण विभागाचे वाघोलीकर, बाजार समितीचे उपसभापती विलास झावरे, उपसरपंच बाबासाहेब खिलारी, ग्रामपंचायत सदस्य सुनील गोरडे, रोहिणी झावरे, सावली प्रतिष्ठानचे सचिव संतोष सोनावळे, आदिनाथ पायमोडे, मंडल अधिकारी कुलकर्णी, तलाठी ऋषाली कदम, गीताई प्रतिष्ठानचे तारकराम झावरे, जयसिंग झावरे, ढोकेश्वर विद्यालयाचे प्राचार्य अभिनव, महाविद्यालयाचे प्राचार्य जाधव आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
2019 पर्यंत 50 कोटी वृक्ष लागवडीचा महत्त्वाकांक्षी वृक्ष लागवडीचा नियोजित कार्यक्रमामध्ये मागच्या वर्षी आपण 2 कोटी 80 लाख रुपये वृक्ष लागवड 2016च्या पावसाळ्यामध्ये केली. यावर्षी आपण महाराष्ट्रामध्ये 4 कोटी वृक्ष लागवड करणार आहोत. त्यात वन विभाग अहमदनगर, सामाजिक वनीकरण अहमदनगर यांच्या माध्यमातून शाळा, महाविद्यालय, विविध यंत्रणा, स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून आपला उद्दिष्ट जिल्ह्याचं 16 लाख रोपांचं असतानाही जवळपास नव्याने त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले, स्वयंस्फूर्तीने आलेले असे रोपांची संख्या 29 लाख रोपे लागवडीचं उद्दिष्ट आपण साध्य करणार आहोत. यासाठी वन विभाग, सामाजिक वनीकरण विभाग शिवाय वन्यजीव संरक्षण, वन्यजीव विभाग संगमनेर या सर्वांची रोपे निर्मिती करून नियोजनबद्ध रोपे पुरवठा साईटवर करून आणि जनतेच्या सहाय्य सहकार्याने विद्यार्थ्यांना सहभागी घेऊन सर्व लोकप्रतिनिधी, सर्व स्तरावरचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आपण या जिल्ह्यात, विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये, पारनेर तालुक्यात टाकळी ढोकेश्वर वनपरिक्षेत्र शिवाय पारनेर वन परिक्षेत्रात हे वृक्षारोपणाचे जो नियोजनबद्ध कार्यक्रम यशस्वी राबवू. त्याचबरोबर
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.